स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. बाळशास्त्री जांभेकर यांनी सहा जानेवारी अठराशे ब्याऐंशी मध्ये दर्पण हे मराठी वृत्तपत्र सुरू केलं असून त्यामुळे सहा जानेवारी हा दिवस Maharashtra त मराठी पत्रकार दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. राहता कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती ज्ञानेश्वर गोंदकर, उपसभापती अण्णासाहेब कडू, सचिव सुभाष मोटे, संचालक दिलीप गाडेकर, राजेंद्र धुमसे, सचिन कानकाटे यांच्या हस्ते सर्व पत्रकार बांधवांचा सन्मान करत पत्रकार दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी पत्रकारांशी बोलताना सभापती ज्ञानेश्वर गोंदकर म्हणाले, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या पुढाकारातून कृषी उत्पन्न बाजार समितीचं विस्तारीकरण सुरू आहे. त्यात शेतमाल घेऊन येणाऱ्या शेतकऱ्यांसाठी दीड कोटी रुपये खर्च करून अद्ययावत शेतकरी भवन तसेच गोणीऐवजी थेट ट्रॉलीत भरून आणलेल्या कांद्याच्या लिलावासाठी भव्य पाच शेड उभारून विस्तारित कांदा बाजार उभारला जातोय. डाळिंब, भाजीपाला आणि भुसार बाजाराची येथील विस्तारीकरण केलं जात आहे. पुढील तीन महिन्यात नव्या विस्तारित मोंढ्याचं काम पूर्ण होईल असं ते म्हणाले. पत्रकार महोदयांच्या सत्कारानंतर ज्येष्ठ पत्रकार सतीश दादा वैजापूरकर यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती व सर्व संचालकांचे आभार मानत कृषी उत्पन्न बाजार समितीला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
कृषी मंत्री आहेत, म्हणजे आपले सॉरी आता जे जलसंपदा मंत्री आहेत त्यांची त्यांचं वैशिष्ट्यच हे आहे की ते जसं बी एस सी ॲग्री आहे तसं त्यांना शेती, सहकार आणि शिक्षण याच्यातली माहिती आहे. आपण त्यांच्या संस्थेत येऊन बोलतो म्हणून हे करायचं अशातला भाग नाही. याचं कारण असं आहे की डाळिंबाचा जो बाजार आहे तो इतका वैशिष्ट्यपूर्ण आहे की आधी डाळिंब खाली करायचं, त्याचं सॉर्टिंग करायचं आणि मग लिलाव आणि शेतकऱ्याचे कॅरेट लगेच परत द्यायचे. याचा हेतू आहे की इतर बाजार समित्यामध्ये मोठे साहेब मी सांगतो बरोबर आहे, ते रिकामे कॅरेट नेण्यासाठी शेतकऱ्यांचे जे हाल होतात ते आपण मी फार जवळून हे सगळं पाहिलेलं आहे. भाऊंना माहिती आहे की आम्ही ते शेतकरी, आम्ही शेतकरी आणि शेतकऱ्याच्या व्यथा आम्हाला दोघांना पण माहिती आहे की ते कमीत कमी व्हावं. आता ही जी नवीन बाजार समिती आबांनी सांगितलं, मोठे साहेबांनी सांगितलं, कडू पाटलांनी तुम्ही याच्या आधी चर्चा झाली, तर ही जी बाजार समिती आहे की ही इतकी मोठी सुविधा होईल ज्यावेळेस कांद्याच्या गोणीविरहित म्हणजे उघड्या कांद्याचा ट्रेलरमध्ये कांदा आणायचा, बाजार करायचा. आणि दुसरा जो आहे तो शेतकरी भवन. शेतकरी आला त्याला रात्री मुक्कामाला राहायची पाळी आली तर त्याला तिथं राहता आलं पाहिजे. म्हणजे जसं कोर्ट असतं, कोर्ट हे आशिलांसाठी असतं, पण दुर्दैवाचा भाग आहे की भारतातल्या कुठल्याही कोर्टामध्ये जे भांडण घेऊन तिथे येतात त्यांच्यासाठी बसण्याची व्यवस्था नाही. तसंच बाजार समितीमध्ये आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांच्या नावाने बोललं फार जातं, प्रत्यक्षात काहीही होत नाही. शेतकऱ्यांना ना तिथे बसायला जागा असते ना त्यांचा दलाल ऐकतो. मी देवकर साहेब असताना, मोठे साहेब असताना अनेकदा पाहिलेलं आहे, शेतकऱ्यांचे दलालांचे वाद झाले तर यांनी कायम शेतकऱ्यांच्या बाजूनी भूमिका घेतलेली आहे. पहिली त्याचं समाधान कसं व्हावं याचं कारण त्यांना वरून तसे आदेश आहेत. तर ही आपली एक मातृसंस्था आहे आणि इथं जे इतका मोठा उलाढाल होती त्याचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष फायदा आपल्या बाजारपेठेला आहे. आपण ज्या गावात काम करतो बातमीदार म्हणून, त्या बाजारपेठेचा आणि या संस्थेचा निकटचा संबंध आहे. इथे बाहेरच्या जिल्ह्यातून सुद्धा शेतकरी येतात आणि ज्यावेळेस शेतकऱ्याकडे पाच पंचवीस पन्नास हजार एक लाख रुपये त्याची विक्री होती तर तो जाताना घरी काही ना काही त्याच्या संसाराशी पूरक घेऊन जातो. म्हणून ह्या संस्थेकडे पाहताना आपण आपली बाजारपेठेशी संलग्न संस्था आणि आपली रोजीरोटी म्हणजे जे शेतकरी आहे, जे शेतमजूर आपले सॉरी इथले जे मजूर आहे आणि आपली बाजारपेठ आहे याच्याशी ही संलग्न हा सगळा विषय आहे. मग तुमच्या समोर भाषण द्यायचं किंवा पत्रकारांना काही समजून सांगायचं अशातला विषय नाही, परंतु देवकर साहेब असल्यापासून किंवा भाऊसाहेब पाटील कडू, आता त्यांची सगळ्यांनाच म्हणजे नवनाथजीला माहिती आहे, आमचे फार जवळचे मित्र होते नवनाथजी, मी, भाऊसाहेब पाटील, बाळासाहेब राऊत, सुभाष उंडाळे, बरोबर आहे नवनाथजी, ते एक वेगळं व्यक्तिमत्व होतं. म्हणजे जसं देवकर साहेबांनी तर त्यांच्या कामाची छाप टाकली, आता तसं भाऊसाहेब पाटलांनी सुद्धा नामदार साहेबांच्या नेतृत्वाखाली ही संस्था वर आणण्याकरता तुकाराम पाटील बेंद्रे असतील आणि भाऊसाहेब कडू असतील, ही दोन प्रमुख नावं आहेत की त्यांना या कामाची माहिती होती. म्हणजे त्यांना डिसिजन पॉवर सुद्धा दिलेल्या होत्या. भाऊसाहेब पाटील जागेवर निर्णय घ्यायचे आणि त्यांना सगळ्यात महत्वाचं घोडा आणि गाढवातला फरक कळायचा या लोकांना. घोडा आणि गाढव दिसायला सारखंच असतं, पण गाढव कधी ते गदडच असतं शेवटी, ते घोडा नाही होऊ शकत. घोड्याची पारख असलेली लोक इथं होती म्हणून ही संस्था पुढे गेली.
गायांच्या बाजारात सुद्धा तो मोठे साहेब असतील कोणी, सुरुवातीला ते काय करते, शेतकऱ्यांचं हित पाहते. व्यापारी जरी असले तर पहिले शेतकऱ्यांचा हित आहे. आणि डाळिंबाचं मार्केटमध्ये सुद्धा आपण काय केलं, आता नाशिकचं मार्केट आहे आपलं, तिथं आधी निलाव होत्या, काटा नाही होत.
नाही.
पण आपल्या बाजार समितीत आधी काटा होता, म्हणजे तिथं मायनस काही करता येत नाही व्यापाऱ्यांना.
हम्म. राईट.
हा तो एक पॉईंट आहे आपल्या इथं मार्केट कमिटी प्लस पॉईंट आहे. आणि आत्ताच मागं आपण फुलाच्या संदर्भात सुद्धा आपल्या बाजार समितीनं जे चांगलं दादांनी जे मार्गदर्शन केलं त्याच्यामध्ये बाजार समितीनं आपण केस आपण तिथं हे केली आणि शेतकऱ्यांच्या बाजू घेतली आपण, आणि त्यानंतरच आपलं ते फुल बाजार आपलं फुलाचं मार्केट चालू झालं.
शेतकऱ्यांना असं बरोबर. कोर्टात, हायकोर्टात.
हा हा म्हणजे साहेबांचं सांगणं जे राहतं पहिलं तुम्ही शेतकऱ्यांचं हित पहा, हा नंतर तुम्ही बाकीचं हे करा.
बरोबर.
पत्रकार दिनानिमित्त आपण सर्व सगळे आपण इथं उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकरचा भव्य एन ए प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, पन्नास फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव. श्री अमोल डेंगळे, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.